हॅलो फ्रेंड्स, आयुष्यावर बोलू काही. आयुष्य ही एक परीक्षा आहे, दुःख त्यात एक प्रश्न आहे, आनंद त्याचे उत्तर आहे. आयुष्य हा एक पत्त्यांचा खेळ आहे. चांगली पाने वाट्याला येणं हा नशिबाचा भाग असतो, परंतु आलेल्या पत्त्यांवर उत्कृष्ट डाव खेळणं ही जीवनाची कला असते. जीवन एक प्रवास आहे. रडून जगलात तर फार लांबचा वाटेल, हसून केला तर कधी संपेल हेच कळणार नाही. म्हणून स्वीकार प्रत्येक न्यूनाचा, कृतज्ञता प्रत्येक असण्याची, मग सारे सुखाचेच रंग. नकारात्मक विचारांतून मुक्ती मिळवायची असेल तर निरीक्षण करा, परंतु प्रतिक्रिया देऊ नका. Thanks friends.